श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये आपण आरतीला का हजर राहावे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. अनेक लोकांना असा हा प्रश्न असतो की आपल्या घरी तर श्री स्वामी समर्थ आहेत, मग वेळात वेळ काढून आपण केंद्रामध्ये का जावे बरं, आपण घरी स्वामी समर्थांची सेवा करू आणि आरती करू, असे अनेक लोकांना हे वाटत असते. पण हे सरासर चुकीचे आहे. कधीकधी आपल्या समस्या असतात, काही आपल्या प्रश्न असतात, काही आपल्याला कामं असतात, मग तेव्हा आपण ती सेवा, तेव्हा आपण ती आरती घरी केली तर चालते. परंतु जर का आपल्याला जेव्हा वेळ असेल तेव्हा वेळात वेळ काढून आपल्याला श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जायला हवे. याचे कारण असे की तसं आपल्या मनानुसार बघितलं तर आपलं मन तृप्त होते, आपल्या मनाची शांतता होते. श्री स्वामी समर्थांना डोळे भरून बघितल्यानंतर आपल्या मनाला जी शांतता, जो आल्हाददायकपणा मिळतो त्याने मन तृप्त होतं आणि खूप आनंद आणि शांतता आपल्या शरीराला जाणवते. पण हेच एक कारण नव्हे, तर यामागे अजून एक कारण असे आहे की जर का आपण श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये आरतीला हजर राहिलो तर श्री स्वामी समर्थांची कृपादृष्टी ही आपल्यावर राहते. कारण आपल्या डोक्यावर, आपल्या आजूबाजूला नकारात्मक शक्ती, नकारात्मक विचार, त्याच्यानंतर आपल्या ज्या समस्या असतात त्या आपल्या आजूबाजूला अंशरूपाने आपल्या आजूबाजूला फिरत असतात, पण ते आपल्याला दिसत नाहीत, पण ते आपल्या स्वामींना दिसतात. आणि जसे जसे आपण रोज रोज का होईना, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा का होईना, श्री स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये जेव्हा जेव्हा आरतीला हजर राहायला सुरुवात करतो तेव्हा आपल्या मागचं दुष्टचक्र जे असतं, आपल्या मागे जे वाईट संकट, वाईट गोष्टी ज्या लागलेल्या असतात त्या हळूहळू हळूहळू कमी व्हायला सुरुवात होतात. याचा जर का तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर आरतीला जायला सुरुवात करा. रोज आरतीला हजर राहा, बघा मग स्वामींची कृपादृष्टी त्या दुष्टचक्रावर जर का पडली तर ते दुष्टचक्र आपल्या मागे असणाऱ्या ज्या वाईट घटना असतात त्या हळूहळू हळूहळू दूर व्हायला सुरुवात होतात आणि चांगली असे अनुभव, चांगली अशी प्रचिती श्री स्वामी समर्थांच्या आरतीला हजर राहिल्याने आपल्याला होते. असा अनेक स्वामी सेवेकरांचा, अनेक लोकांचा असा हा अनुभव आहे आणि हा अनुभव मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच स्वामींच्या आणि भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.